लक्ष द्या. पहा, आज आपण पाहणार आहे पदावलीचा घटक. पाठीमागच्या दोन लेक्चरमध्ये आपण पाहिले दशांश अपूर्णांक आणि व्यवहारी अपूर्णांक या दोघांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे पाहून घेतलंय. आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहे पदावली. बेसिकचे घटक आहेत, काळजीपूर्वक पहा. हे घटक पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आवश्यक आहेत, कारण डायरेक्ट असा प्रश्न पोलीस भरतीच्या परीक्षेला विचारला जातो. पूर्वी पाठीमागच्या वर्षांमध्ये पोलीस भरतींना बऱ्याच जिल्ह्यामध्ये हे विचारलं. त्याच्याबरोबर सरळ सेवेमध्ये तलाठी, ग्रामसेवक असेल, आरोग्य सेवक असेल, या सुद्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना या प्रश्नांची आवश्यकता आपणाला पडते, कारण हा बेसिकचा भाग आहे. याच्यानुसार पुढे आपणाला गणिताचे प्रश्न सोडवण्यासाठी अडचण निर्माण होत नाही. एम पी एस सीची तयारी करणाऱ्या सुद्धा नवीन विद्यार्थ्यांना बेसिक तयार करण्यासाठी हा घटक त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्यानंतर बेसिकचे अजून एक दोन तीन लेक्चर आहेत, ते म्हणजे वर्ग वर्गमूळ आहे, घन घनमूळ आहे, त्याच्यानंतर संख्या, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त जोडमूळ संख्या आणि त्रिकोणी संख्या. हे अजून दोन ते तीन लेक्चर बेसिकचे झाल्यानंतर आपण चॅप्टर वाईज प्रत्येक प्रश्न इथं सोडवून घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला परत पाहण्याची गरज नाही पडणार. इथं प्रत्येक टाईपचे दोन तीन दोन तीन क्वेश्चन सोडवून दिले जातील, प्लस ते प्रश्न कोणत्या परीक्षेला कोणत्या वर्षी विचारलेत हे आपण त्या ठिकाणी पूर्ण करून घेणार आहे. विशेष करून पोलीस भरतीच्या पोरांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे सर्व प्रश्न या व्हिडिओमध्ये तुमचे क्लिअर होतील ज्यावेळी चॅप्टर चालू होतील त्यावेळी. याच्यात सुद्धा हा सुद्धा पदावलीचा बराचसा भाग परीक्षेने आपल्याला विचारला. पदावली ज्याला आपण म्हणतो BODMAS म्हणजे काय? प्रश्न दिला तुम्हाला अठ्ठेचाळीस भागिले चार गुणिले सहा अधिक बारा वजा चार, म्हणजे एकाच प्रश्नांमध्ये जवळपास चार ते पाच क्रिया दिलीत. मग नेमकी करायची पहिलं कोणती हा प्रश्न विद्यार्थ्यांना निर्माण होतो आणि मग सोडवत असताना कुठंतरी पहिल्यांदा कुठली तरी क्रिया करतं ते आणि उत्तर चुकून जातं. मात्र याला सोडवण्याची पद्धत बडमाशमध्ये सांगितलेली आपणाला, याला मराठीत म्हटलं जातं, लक्ष द्या, कंचे भा गु बे व, म्हणजे पहिल्यांदा कंसातला घटक सोडवून घ्यायचा, त्याच्यानंतर भागाकार करायचा, कंस झाल्यानंतर भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी. इंग्रजीत त्याचा अर्थ तेच आहे, ब्रॅकेट ऑफ.
डिवायडेशन म्हणजे डिव्हिजन, त्याच्यानंतर मल्टिप्लाय, ऍडिशन आणि सबट्रॅक्शन हेच करायचं आहे. म्हणजे प्रश्न कसाही दिला तुम्हाला तर पहिल्यांदा भागाकार, कंस पहा. सध्या चार प्रश्नांमध्ये मी कंस नाही घेतले, पुढे कंस घेणार आहे, कारण डायरेक्ट कंसाचे प्रश्न घेतले तर तुम्हाला समजायला अडचण होते. याच्यासाठी आपण पहिल्यांदा पहिले चार क्वेश्चन सिंपल सिंपल घेतले, याच्यानंतर थोडेसे कठीण प्रश्न आपण घेणार आहे, त्यात शंका नाही. याच्यामध्ये कंस नाहीये, मग कंस नसेल तर सोडून देणार, बाकीचा जो घटक आहे तो सोडवायला चालू कर. कंस नाही याच्यामध्ये, मग यांनी सांगितलं पहिल्यांदा काय सोडवा, लक्षात घ्या, इथं लिहून घेतो मी. पहिल्यांदा सांगितलं डिव्हिजन किंवा डिवायडेशन, भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी. पहा इथं भागाकार कुठं दिलेला आहे, या ठिकाणी आहे. याचा भागाकार करून घ्या. अठ्ठेचाळीस ला चार नी भागायचा आहे. जर तोंडी भागता आलं तर ठीक आहे, नसेल तर लिही अठ्ठेचाळीस भागिले चार, चार एक चार, चार एक चार, चार दोन्ही आठ. आन्सर काय आलं त्याचं बारा. याचा आन्सर आलं बरोबर, याच्या खाली लिहून घ्या. त्याच्यानंतर पुढचा भाग जशाच्या तसा लिहायचा. पुढे काय आहे, गुणाकार, नंतर सहा, नंतर बारा, नंतर चार, बरोबर. भागाकाराची क्रिया आपण संपवली, याचा संबंध संपला. आता याच्यामध्ये पहा, भागाकार संपला, पुढे काय सोडवायचं आहे, गुणाकार. गुणाकार कुठं दिला, इथं दिला. या दोघांचा गुणाकार करा, बारा सहा बहात्तर, इथल्या बहात्तर. पुढचा भाग जशाच्या तसा, अधिक बारा वजा चार, बरोबर. भागाकार सोडवलं, गुणाकार सोडवलं, आता बेरीज या ठिकाणी दिली. बहात्तर अधिक बारा, दोन आणि दोन चार, सात आणि एक आठ, वजा त्या ठिकाणी दिलं चार, बरोबर. शेवटी राहिली क्रिया वजाबाकीची, इथं वजाबाकी दिली, चौऱ्याऐंशी मधून चार वजा करा, उत्तर येईल तुमचं ऐंशी. आता पुढे काय संख्या राहिली का नाही, म्हणजे आपलं इथं फायनल आन्सर आलं ऐंशी. अशा पद्धतीने सोडवायचं. पहिल्यांदा भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी, उत्तर संपलं. हे होता पहिला क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन सेमच आहे, पाहून घ्या. पहिल्यांदा भागाकार सोडवा, नंतर गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी. कंसाचे प्रश्न मी यानंतर घेणार आहे म्हणून सांगितलेला आहे, त्याच्यामुळे मी कंस ठेवला, कारण तुम्हाला समजायला अडचण जातात. ज्यावेळी ब्रॅकेटचे प्रश्न येतील त्यावेळी सांगून देणार आहे. पद्धत हीच आहे, कशा पद्धतीने सोडवायचं थोडासा बदल आहे ते आपण बघू. क्वेश्चन दुसरा, पहिल्यांदा भागाकार करायचा. कुठं दिला भागाकार, या ठिकाणी दिला.
चौसष्ट ला सोळाने भागा, भागाकार येत नसेल तर इथं लिहा चौसष्ट भागिले सोळा, कुठंतरी करा. सोळा एक सोळा, सोळा दोन बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट. आन्सर आलं चार, बरोबर. याचा आन्सर आहे ना, मग याच्याच खाली लिहा चार. पुढचा घटक जशाच्या तसा, पुढं आहे गुणाकार, नंतर आहे तीन, नंतर आहे दहा, त्याच्यानंतर वजा सात, बरोबर. भागाकार संपला, गुणाकार. गुणाकार दिला कुठं? इथं चार गुणिले तीन, चार त्रिक बारा, बरोबर. याच्या खाली लिहा पलीकडचा घटक जशाच्या तसा. गुणाकार संपल्यानंतर बेरीज, बेरीज इथं दिली, बारा अधिक दहा बावीस, पलीकडे राहिलं वजा सात. शेवटी वजाबाकी करा, बावीस मधून जर सात वजा केली, पहिल्यांदा दोन वजा कर, वीस राहतील, पुन्हा पाच वजा कर, पंधरा याचा आन्सर येईल. ओके, हे झाले दोन क्वेश्चन. पहिल्यांदा भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी. पलीकडचे दोन क्वेश्चन पाहून घेऊ. नंतरचे दोन क्वेश्चन पहा रे. आता जर लक्षात घेतलं तर दहा अधिक पंचवीस गुणिले शंभर भागिले वीस वजा चार, या प्रश्नात आणि या प्रश्नामध्ये फरक काय आहे सर? आहे ना फरक. इथं क्रमानुसार दिलं होतं, भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. इथं क्रमाने दिलेलं नाहीये सर. इथं पहिल्यांदा बेरीज दिलं, नंतर गुणाकार दिलं, नंतर भागाकार दिलं, नंतर वजाबाकी दिलं. इथं तुम्ही जसं क्रमाने भागाकार दिला होता, गुणाकार दिला होता, बेरीज वजाबाकी दिलं होतं, तुम्ही क्रमाने सोडवलं, पहिल्यांदा भागाकार, पुन्हा गुणाकार, पुन्हा बेरीज, पुन्हा वजाबाकी. मग आता इथं दहा अधिक पंचवीस दिलं, मग पहिल्यांदा बेरीज करू का? आबे दलेंद्रिया, बेरीज नाही करायची पहिल्यांदा. क्रम कसाही असू दे, लक्षात घे, भागाकारापासूनच सुरुवात कर. दिले ना इथे बघ, भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. कुठेही दिसू दे तुला भागाकार, पहिल्यांदा सोडव. लक्षात घे, भागाकार या ठिकाणी आहे, सोडून घ्या. शंभरला वीस ने भागा, शंभर भागिले वीस, शून्य शून्य, बे एक बे, बे पंचे दहा. उत्तर किती आलं रे? पाच. बरोबर, याच्या खाली पाच याचा आन्सर लिहि. आणि आता पुढचा घटक जशाच्या तसा, पुढे काय शिल्लक आहे? वजा चार, बरोबर. पाठीमागचा घटक जशाच्या तसा, पाठीमागा आहे गुणाकार, त्याच्या पूर्वी पंचवीस, त्याच्या पूर्वी अधिक, त्याच्या पूर्वी दहा. याचा संबंध संपला. आता याच्यामध्ये पहा, भागाकार आपण सोडवला, दोन नंबरला गुणाकार सोडवतो आपण. गुणाकार दिला इथं, गुणाकार सोडवून घ्या. पंचवीस गुणिले पाच, पंचवीस गुणिले पाच होतात एकशे पंचवीस. पुढचा घटक जशाच्या तसा पुन्हा बरोबर, पाठीमागचा घटक जशाच्या तसा. भागाकार सोडवला, गुणाकार सोडवला, आता नंबर आहे बेरजेचा. बेरीज कुठं आहे? इथं आहे. या दोघांची बेरीज करून घे. एकशे पंचवीस अधिक दहा एकशे पस्तीस. पुढचा घटक जशाच्या तसा, मागचा घटक जशाच्या तसा. काय राहिले मागं? काहीच नाही राहिलं, मग पुढे राहिलं तेवढाच नाही. एकशे पस्तीस वजा चार, आन्सर येईल याचं एकशे एकतीस. ओके, हा पुढे लक्षात येते का बघ. क्रम याचा भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी सोडवण्याचा आहे. सुरुवातीला काहीही देऊ दे, इथं वजाबाकी देऊ दे, बेरीज देऊ दे, आपण त्याच्याकडे नाही पाहायचं. पहिल्यांदा भागाकार सोडवा म्हटलं ना, भागाकार कुठं आहे हे पहिलं पाहायचं. भागाकाराची क्रिया करून जे उत्तर येतं ते बरोबर त्याच्या खाली लिही. मागचा घटक मागे लिहून टाक, पुढचा घटक पुढे लिहून टाक. याचा संबंध संपला. आता फक्त याच्याकडे बघ, हे सोडवल्यानंतर फक्त याच्याकडे बघ, हे सोडल्यानंतर फक्त याच्याकडे बघ, शेवटी आन्सर येतं. एक क्वेश्चन आहे याच्यामधला, पुन्हा पाहू आपण, लक्ष द्या. इथं सुद्धा तेच बेरीज गुणाकार भागाकार तिन्ही क्रिया दिल्या. पहिल्यांदा भागाकाराची क्रिया करण्यासाठी सांगितलं. भागाकार कुठे दिला? इथं दिला. सहा भागिले दोन, सहाला जर दोननी भागलं तर उत्तर येतं तीन. गुणाकार पुढे काय राहिलं का रे? पुढे काहीच नाही. मागे काय आहे? इथं आहे तीन अधिक इथं आहे पन्नास. भागाकार संपला, गुणाकार करा. इथं दिला गुणाकार, तीन गुणिले तीन नऊ, पुढे आहे बरोबर, मागे जर पाहिलं तर अधिक पन्नास. गुणाकार संपला, बेरीज करा, पन्नास अधिक नऊ एकोणसाठ. आता सर्व वजाबाकी राहिली ना, प्रश्न दिलीच नाही तू कुठून घेतो उरावरती, काय गरज नाही घ्यायची. इथं बेरजेपर्यंत दिलं मग बेरीज सोडव, वजाबाकी नाही तर सोडून दे. याचा आन्सर येतं एकोणसाठ. कधी कधी प्रश्नामध्ये भागाकार देत नाही, मग मनाने करायचा का नाही, भागाकार दिला नसेल तर गुणाकार घे, बेरीज घे, नंतर वजाबाकी घे. भागाकार दिला गुणाकार नाही दिला तर भागाकार सोडव, गुणाकार दिला नसेल तर लगेच गुणाकार स्किप कर, पलीकडे बेरीज घे, बेरीज झाली की वजाबाकी घे. जो घटक दिला नसेल त्याला सोडून द्या, त्याचा पुढचा घटक घ्या, म्हणजे तुम्हाला प्रश्न सोडवता येतील. पदावलीचा घटक अशा पद्धतीने सोडवावा लागतो. याच्यानंतर मात्र आपण कंसाचे उदाहरण घेणार आहे. असा नाही हे लक्षात आलं तर पुढचा घटक तुम्हाला येतोच, त्याच्यात बिलकुल सुद्धा शंका अजिबात नाही. ठीक आहे, बघूया पुढचा घटक, लिहून घ्या तोपर्यंत.
लक्ष द्या, पुढचा क्वेश्चन आहे तो म्हणजे पंधरा अधिक कंसात वीस वजा दहा गुणिले तीन बरोबर किती. थोड्या वेळापूर्वी पाहिले आपण, पहिल्यांदा कंस सोडवा, त्याच्यानंतर भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी. कंस नसेल तर पहिल्यांदा भागाकार, पुन्हा गुणाकार, पुन्हा बेरीज, पुन्हा वजाबाकी. जर समजा भागाकार नसेल, कंस असेल तर कंस सोडव, गुणाकार आहे का बघ, बेरीज आहे का बघ, वजाबाकी आहे का बघ, क्रमानुसार सोडवायचं. पदावली किंवा BODMAS म्हणजे दुसरं तिसरं काही नसून सोडवण्याचा एक क्रम आहे, भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. त्याच्यापूर्वी कंस सोडवायचा. मग लक्ष दे, आता पहा उदाहरण, पंधरा अधिक वीस वजा दहा गुणिले तीन बरोबर काय आन्सर येतं. आपल्याला सांगितलं पहिल्यांदा ब्रॅकेट सोडवा. सर ब्रॅकेटमध्ये भागाकार नाही ना वजाबाकी आहे. ब्रॅकेटमध्ये कंसात कुठलीही क्रिया असू दे, बेरजेची असू दे, वजाबाकीची असू दे, गुणाकाराची असू दे, भागाकाराची असू दे, कोणती का क्रिया कंसात असणार ते पहिल्यांदा सॉल्व्ह करून घे. ओके, वीस मधून जर दहा वजा केले तर दहा राहिले, पुढचा घटक पुढे लिही गुणिले तीन बरोबर मागचा घटक अधिक पंधरा. सर कंस सोडवलं, आता नंबर येतो भागाकाराचा. आपल्या क्वेश्चन मध्ये भागाकार आहे का? नाही, मग सोड. गुणाकार आहे का? आहे ना, पुढचा गुणाकार करून घे. दहा गुणिले तीन तीस, अधिक अलीकडे आहे पंधरा, पलीकडे बरोबरच चिन्ह आहे. याचा संबंध संपला. आता पहा पंधरा आणि तीस पंचेचाळीस होतात, पुढं पण संख्या नाही, मागं पण संख्या नाही, मग आन्सर याचं फायनल असेल पंचेचाळीस. वजाबाकी करायची असते परंतु प्रश्नात दिली नाही, त्याच्यामुळं घ्यायचा संबंध नाही. मी परत परत सांगून देतो, सोडवण्याचा क्रम जरी कंस, भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी जरी असला तरी एखादी क्रिया नाही दिली तर तिला थांबवा, तिच्या पुढची क्रिया घ्या आणि सोडवा सरळ. क्वेश्चन सेकंड, पहिल्यांदा सांगितलं कंसातले सोडवून घे, काही असू दे, बेरीज आहे कर, गुणाकार आहे कर, भागाकार आहे, काही असेल, कंस असेल तर पहिल्यांदा ब्रॅकेट म्हणजे कंस सोडवून घे. चार अधिक दोन सहा, पुढचा भाग लिही गुणिले सहा वजा दोन बरोबर मागचा भाग लिही भागिले चिन्ह अलीकडे आहे चोवीस, कंस सोडवला. आता क्रमांक येतो भागाकाराचा. भागाकार इथं दिला, सोडवून टाक. चोवीस ला सहा ने भाग, भागाकार येत नसेल तर चोवीस भागिले सहा, सहा एक सहा, सहा चोक चोवीस, आलेलं उत्तर बरोबर याच्या खाली चार आलं. पुढचा घटक जशाच्या तसा, पुढे काय रे बाबा गुणाकार, पुढे आहे सहा वजा दोन बरोबर, मागे काय राहिलं का? नाही राहिलं. कंस सोडवला, भागाकार सोडवला, गुणाकार आहे का? आहे ना, मग गुणाकार कर. चार गुणिले सहा, चार सहा चोवीस वजा दोन बरोबर.
शेवटी वजाबाकी राहिली, चोवीस मधून दोन वजा कर, उत्तर येईल बावीस. सेम पुढचा दोन कंस दिलेत. हा कंस रेघी असू दे, गोल असू दे, कसा बी असू दे, पहिल्यांदा सोडवून घे. पहिल्या कंसात पंधरा गुणिले दोन, दुसऱ्या कंसात पंचेचाळीस भागिले पंधरा. सर दोन कंस आहेत, आता कोणता सोडवू? तुला जे आवडतं ते सोडव. सर मला गुणाकाराच आवडता, मग हे सोडवू. नाही नाही सर गुणाकार नाही आवडत आपल्याला, भागाकार आवडतो, मग भागाकार सोडव. कोणता बी पहिल्यांदा सोडव, ते झाल्यावर दुसरा सोडव. पहा पंधरा गुणिले दोन तीस भागिले चिन्ह. पुढचा पण कंस सोडवून घे. पंचेचाळीस ला पंधराने भागा, पंचेचाळीस भागिले पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, याचं उत्तर आलं तीन. दोघांच्या मध्ये भागाकार आहे, थोडस पुढे घेतो मी. तीस याचं उत्तर भागिले चिन्ह तीन, बरोबर. तीस ला तीन नी भागायचं, तोंडी येत असेल तर ठीक, नसेल तर पुन्हा तीस ला भाग तीन नी, तीन एक तीन, तीन दहा तीस, याचं उत्तर येतं इथं दहा. सर बेरीज राहिली, वजाबाकी राहिली, दिलीच नाही, करायची गरज आहे का? नाही. जर दिली नसेल तर जेवढी क्रिया दिली तेवढीच करा क्रमाने, याचं आन्सर येईल दहा. क्वेश्चन पुढचा समजत असेल तर सांग, लाईक बी करत जा, जरा ठोकत जा जोरदार, सबस्क्राईब पण कर. अठ्ठावीस भागिले चार अधिक पाच, कंस आहे का? नाही. मग नंबर कशाचा येतो? भागाकाराचा. भागाकार झाल्यावर गुणाकार, गुणाकार झाल्यावर बेरीज, बेरीज झाल्यावर वजाबाकी. भागाकार आहे सर, ओके, सोडवून घे. अठ्ठावीस ला चार नी भाग, अठ्ठावीस भागिले चार, चार एक चार, चार सत्ता अठ्ठावीस, याचं उत्तर सात येतं इथली. पुढचा भाग जशाच्या तसा अधिक पाच, बरोबर. मागचा भाग काहीच नाही राहिलं, म्हणजे नसेल तर कशाला लिहिणार आहे, काहीच नाही लिहायचा काय संबंध येतो आपला, बिलकुल नाही. भागाकार संपला सर, आता गुणाकार, गुणाकार प्रश्नात दिला नाही, नसेल दिला तर पुढे काय, बेरीज, बेरीज आहे, आहे ना, सात आणि पाच बारा येतात. पुढे काय शिल्लक नाही राहिलं, मागं काय शिल्लक नाही राहिलं, आन्सर आलं आपलं बारा. इथं आपण पदावलीचे आठ उदाहरणं पाहिले, कंस असताना आणि कंस नसताना. कंस असेल तर कंस सोडव, मग भागाकार सोडव, मग गुणाकार सोडव, नंतर बेरीज सोडव, शेवटी वजाबाकी सोडव. कंस नाही मग भागाकारापासून चालू कर, भागाकार नाही मग गुणाकारापासून चालू कर, गुणाकार नाही मग बेरीज आणि वजाबाकी कर. एखादी क्रिया जर दिली नसेल तर तिला थांबवा आणि तिच्या पुढच्या क्रियापासून सोडवायला चालू करा. हे आपण पाहिले पदावलीची टोटल आठ क्वेश्चन. समजत असेल तर कमेंटमध्ये सांगा, हो समजतं, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. याच्यानंतर पदावलीचे पुन्हा आपण दोन उदाहरणं पाहणार आहे, नंतर पुढच्या घटकाकडे जाऊ. दशांश अपूर्णांकाची पण पदावली असते आणि व्यवहारी अपूर्णांकाची पण पदावली असते, ते पण आपल्या परीक्षेला येते. पदावली म्हणजेच BODMAS, तर ते पण आपण त्या ठिकाणी सोडवून घेणार आहे. ओके.
हा पदावलीचा भाग एक होता. भाग दोन मध्ये आपण टाकूया त्या ठिकाणी व्यवहार्य अपूर्णांकाची आणि दशांश अपूर्णांकाची पदावली. इथपर्यंत त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या समजून घ्या. बुकमध्ये असे क्वेश्चन आहेत, तुमच्याकडे पुस्तक कोणतंही असू द्या, नितीन महाले सरांचं असू द्या, कोकिळा प्रकाशन, मॅजिक अप मॅथमॅटिक नाव आहे त्याचं, सतीश वशे सरांचं असेल त्याचं नाव फास्ट ट्रॅक आहे, त्याच्यानंतर सचिन ढवळे सरांचं असेल, मॅथचं कोणतंही पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये हे चॅप्टर आहेत. हे प्रश्न पहा, असंच सोडवण्याचा प्रयत्न करा, तिथं तुमचे उत्तर करेक्ट येतील. Okay, thank you.